पैसे नाही बरं का पण माझ्याकडं. मम्मी अजून पण तोच व्हिडिओ बघते, किती वेळेस बघते आता. आज द्यायला चॉकलेट नाही पण तुला. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर आता आम्ही निघालोय भद्रा मारुतीला सगळेजण, मनुभाऊ, मी, मनीषा ताई, आरोही, प्रसाद, संकेत आणि खूप जास्त मज्जा करू आपण जाताना. अँड गाईज, ओव्हरऑल प्रवासामध्ये ना खूप जास्त मजा येणार आहे, कारण आता सगळे निघाले खुलताबादला आणि मस्तपैकी इथं नाचत होतो आम्ही, त्याला एन्जॉय करून घेतलं. आता आपण आपल्या पुढच्या प्रवासाकडे वळूया. तिकडे जाऊन नाचला. चला, मी पण चाललो.
तर आम्ही आता इथं आलोय भद्रा मारुतीला. आज शेवटचा शनिवार आहे.
आता आम्ही तिकडून दर्शन करून आलोय आणि इकडे एक राधा मुकुंद मंदिर आहे. आता हे नवीनच मंदिर आहे आणि खूप सुंदर दिसलं बाहेरून, म्हणून आम्ही इकडे आलोय. आता आमची मॉर्निंग झाली आहे. काल खुलताबादून आलो आणि मग डायरेक्ट झोपून राहिलो, कारण खूप जास्त थकलो होतो आणि खूप जास्त एन्जॉय केली कालची ट्रिप. तर आता या ठिकाणी आलोय बटाट्याचे पराठे. तर मी तर खातोय, संकेत या ठिकाणी झोपलाय, प्रसाद पण या ठिकाणी झोपलाय, मम्मी पराठे करते. तर गरमागरम पराठे आणि मी अवनी सोबत खाऊन घेऊ. हे बघा ना, दोघं तर कसे भिडले जोरात. झोपून लॅपटॉप बघ ना चालू आहे आरामशीर, आणि प्रसादचा चालू आहे आराम.
मूवी बघतोय
कोणता पिक्चर बघतोय?
बॅटमॅन.
कोणता?
बॅटमॅन.
बॅटमॅन.
सो गाईज, आता वाजले 2:45 आणि आत्ता आम्ही उठलोय परत. आम्ही जेवण वगैरे केलं आणि लगेच झोपलो होतो. इतके थकलो होतो ना, म्हणजे लगेच झोप लागून गेले आणि आता उठलोय आणि आता आवरायचं पण आहे. आणखी 3 वाजलेले आहे, आवरू. आणि मग एक पार्सल आलेलं आहे, कुठून आलेलं आहे काहीच नाही माहिती. संकेत जाऊन घेऊन आला होता, आता त्याची पण अनबॉक्सिंग करायची आहे.
या ठिकाणी माझी देखील मॉर्निंग झाली आहे. ॲक्च्युली मॉर्निंग आफ्टर मॉर्निंग, म्हणजे मी उठलो होतो सकाळी, त्याच्यानंतर जेवलो आणि परत झोपलो. आणि आपल्याकडे जे पार्सल आलंय ते माझ्या एका मित्राने पाठवलंय, रेट्रो क्रिएशन कडनं पार्सल आलंय आणि खूप सुंदर पार्सल आहे. तर विदाऊट एनी वेस्टिंग टाइम चला आपण त्या पार्सलची अनबॉक्सिंग करूया आणि just ignore my looks, okay, come on.
तर चला आता aaruhi unboxing करते आणि मी चाकू न आणता काटा चम्मच आणलाय, because काटा चम्मचनी व्यवस्थित होईल. सर पॅकिंग किती व्यवस्थित करावं लागत असेल ना त्यांना. तर तुला काय वाटतं यात काय असेल?
मी सांगू?
हा.
यात
तसं बघून तर कोणी सांगेल, लहान लेकरू पण सांगेल, असं सांग.
बॉटल असू शकतो.
यात बॉटलच आहे. तर चल आपण
यात काय? यात काहीतरी गिफ्ट असू शकतं. आणि
वाव, सुंदर बॉटल आहे. तर हे बघा या ठिकाणी aaruhi लिहिलेलं आहे आणि ही मस्तपैकी बॉटल आहे. इथं टेम्परेचर वगैरे दिसतंय.
तू तर ते काढून टाकलं.
हे बघा इथं टेम्परेचर पुढे थोडं इथं टेम्परेचर वगैरे दिसतंय आणि aaruhi लिहिलेली खूप सुंदर बॉटल आहे या ठिकाणी.
दिसतंय,
हो, आपल्याकडे आहे अशी एक जोशची बॉटल, बट ती मला होती. आता या aaruhiला aaruhiची बॉटल झाली आहे सेपरेट. आणि आपण आता बाहेर जेव्हा कुठेतरी जात जाऊ तेव्हा ही बॉटल नक्की सोबत ठेवतो. आणि फक्त लावायला मला असं वाटतं थोडी अडचण आहे. सेकंड पार्सल आहे ते अनबॉक्सिंग करू. मला असं वाटतं आपल्याला पूर्ण आधी असेंबल करावं लागणार आहे आणि मग ते आपल्याला कळेल. तर आपण आधी काय करू, हे पूर्ण जोडून घेऊ. याचं काय हे असं बघा, पूर्ण सुट्टे सुट्टे पार्ट्स आहे, ते जोडून घेऊ आणि मग तुम्हाला कळेल ते एक्झॅक्टली काय आहे. आणि हे बघा ज्याच्याकडनं आलंय ना पार्सल, पुढे थोडं संकेत, हे रेट्रो क्रिएशन त्याचं कार्ड आहे. तर याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही याला नक्की डीएम करा किंवा कॉल करा, त्याचा नंबर देखील आहे. आपण आता याला एकदा असेंबल करू.
हे पण जोडलेलं आहे असं पझल्स
धर तुझ्या आई पप्पांचा फोटो.
टाइमलॅप्स घेऊ इथं.
नाही नाही, मी त्यानंतर स्पीड करून टाकणार. बंद कर संकेत.
तो ते ठेवायचं सर्व.
सो गाईज या ठिकाणी कनेक्ट झालंय. आता एकदा एक मिनिट थोडं प्रॉपरच करू. आता ना आपण याला एकदा समोर लावतो मी तुम्हाला आणि व्यवस्थित याचे लुक दाखवतो. अँड गाईज इतकं सुंदर दिसतंय ना, एकदम भारी वाटतंय आणि असं रोटेट होतंय ना तर खूप सुंदर. वाव, खूप सुंदर यार, अप्रतिम. तर आता आपण त्याला इथं बेडरूम मध्ये ठेवलंय, बट आपण पलीकडच्या ऑफिसमध्ये ठेवू त्याला किंवा समोर ठेवू. बट किती सुंदर दिसतंय यार, अप्रतिम आहे. आणि तुम्हाला देखील जर हे ऑर्डर करायचं असेल ना तर रेट्रो क्रिएशन मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये नंबर वगैरे पण देतो त्याचा आणि इंस्टाग्राम ID पण देतो, त्याला नक्की फॉलो करा आणि कॉल करा जर तुम्हाला जर सुंदर प्रोडक्ट ऑर्डर करायचं असेल. हे झालं, परत ती बॉटल झाली यार, सिरियसली खूप आवडलं मला गिफ्ट. कसली ते फोडत.
बघा ती एडी ते अजून पण तेच फोडत बसलेली आहे. आणि चला आपल्याला परत एकदा मिक्सर बाहेर रिपेअरला टाकून यायचंय. तिथं सांगितलं होतं ना की रिपेअर होत नाही म्हणून, बट आपण एकदा बाहेर एकदा परत चेक करू खरंच रिपेअर होत नाही की त्याची कॉईल रिप्लेस पण होऊ शकते. जर रिप्लेस झाली तर चांगलंच आहे, थोडे पैसे वाचतील, नवीन मिक्सर घ्यायला परत खूप जास्त पैसे जातील. तर आता संकेत आणि मी चाललोय बाहेर हे मिक्सर दुरुस्ती करायला. आणि आता बाहेर वातावरण पण पावसाचं झालंय, फक्त पाऊस नाही आला पाहिजे आता. आणि काहीच वातावरण आहे ना बाहेरचं खूप जास्त भारी झालंय एकदम. ब्रेक नको मारू फक्त, गाडी स्लिप होईल बरं का. चिखल खूप आहे, चिकचिक झाली बघ समोर.
टायर डग आहे काय का नाही,
डग नाहीये, चिखलमुळे होत आहे. हळू, मला लय पडायची भीती वाटते.
त्याच्यामुळे चालू चालूच आहे.
अरे त्याच्यातून नको घेऊ, असं मातीतून नाही घ्यायची संकेत, कधी पण रोडवरून घ्यायची. मातीतून जर घेतलं ना, हे छोटे टायर असते लगेच स्लिप होऊन जातात. आणि इकडे बघा ना पाणी किती तुंबलंय, बाप रे भा. साईडने घे, साईडने घे गाडी. ती रिक्षा किती भारी आहे ना. संकेत पडलो ना आपली डायरेक्ट आंघोळ होईल. पावसाळ्यात जज कसं करावं तेच कळत नाही. मस्त पण वाटतो, चिकचिक मुळे थोडं घाण पण वाटतं, बट ओके चलो. बट खरे वातावरण खरं या.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है.
तर आता एका ठिकाणी भेटलंय इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आणि आपण आपले मिक्सर आहे ना छोटंसं तिथं दाखवू आता. तू वायरवर बसला घे. त्यांच्या दुकानावरची LED board किती भारी आहे ना, असं वाटतं आपलं नाव लिहावं तिथं मस्तपैकी आणि आपल्या घरावर लावून द्यावं, पण कोण वाचल ते.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
यो बंद आहे, बंद आहे बाबा. अब क्या करने का?
हे कुठे गेले माहितीये का? किती वेळ लागेल?
फोन लावून बघा म्हणे का.
हा, फोन लावून बघा.
घे बरं, कॉल कर.
हा.
तर आता त्या मिक्सर रिपेअरला आलो होतो, बट ते तिथं नाही आहे. आता संकेत एकदा त्यांना फोन करतोय. आणि आज घरी मम्मी पप्पा पण आहे, खूप जास्त मजा येईल. पप्पा बाहेरून भाजी वगैरे आणताय आणि तंदूर पण आणताय, माझं फेवरेट तंदूर. कोणतं? चिकन तंदूर नाही, तंदूर म्हणजे तंदूर रोटी बरं का. आता श्रावण चालू आहे, श्रावण संपल्यानंतर मला वाटतं एकच दिवस आहे खाण्यासाठी, त्याच दिवशी खूप मोठा खाऊन घेऊ.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि जस्ट मी फुटेज चेक करत होतो ना, तेव्हा मी नोटीस केलं हे दाढी सारखं दिसतंय <laughs> मास्क. ऋषिकेश एका ठिकाणी मिक्सर आपण रिपेअरला टाकलंय, आता ते संध्याकाळी सांगणार आहे एक्झॅक्टली मिक्सरला, मिक्सरच म्हणणार तो, मिक्सरला काय झालंय. आणि काही संकेत म्हणत होता ना की समोर डग आहे, तर आता आम्ही चेक केलं समोरच्या टायर मध्ये हवा कमी आहे, तर आपण आहे ना इथं समोरून आहे ना एकदा हवा मारून घेऊ. बघ बरं हवा कसं गेली, बघ बरं. <laughs> शिकला यार तू, आज द्यायला चॉकलेट नाही पण तुला. हा संख्या बघ, लहान लेकरू त्यापेक्षा चांगलं काम करतं. शिकून घे जरा, मोटिवेशन घे. आणि अभ्यास पण करतो तो, तसं नाहीये.
हे पण करतो ना.
कधी करतो भाऊ पुस्तक घेऊन तर काय दिसला नाही. आता जाताना आहे ना आपण दूध बॅग पण घेऊन जाऊ घरी. मस्तपैकी प्रोटीन शेक प्यायला खूप जास्त दिवस झाले. अरे पण प्रोटीन शेक होणारच नाही कारण मिक्सर. चलो काहीतरी जुगाड करू. पैसे नाही बरं का पण माझ्याकडं.
क्या रे भिकमंग्या,
नाही देत का? <laughs> दे ना उधारीवर.
तुम्ही व्हिडिओ बनवत आहे?
हो दे ना उधारीवर, दे ना. हा का बर?
मी नाही देत.
तुझी मम्मीला विचार, ऋषीदादा आलाय म्हणा, उधारीवर मागतोय मला.
मला नाही देत. रुदी दादा आला तर उद्या द्यायचं.
उधारी. हा rushikesh gadekar आलाय म्हणा.
मम्मी, मम्मी,
मी vlog पाहते.
Thank you.
एक दादा आलाय, तो म्हणतोय की नाही का त्याला दूध बॅग उधार पाहिजे.
ऋषी नाव आहे म्हणा. आधीची माझ्या
ते एक दादा आहे, तो म्हणतो की उधार पाहिजे दूध बॅग.
पैसे दे. काय म्हणे?
ते म्हण.
दे पैसे तुला, घे.
ये सब दोगलापन है.
तिला काय सांगायचं कळालंच नाही, शॉक झाली ती उधार दे म्हणल्यावर.
एविंग मध्येच राहतो तुझ्यासोबत.
हो का, आमच्या सोबतच राहतो. Bye bye. तिला राग आला रे, ती म्हणे पैसे असताना उधारीवर मागता. आणि आता आपण आलोय घरी आणि आता दूध आणलंय आणि बघितलं तुम्ही किती मजा आली तिथं. ओके चला आता आपण वरती जाऊया. आणि भावा गाडी थोडी पुढे लाव, बाकीच्यांना प्रॉब्लेम नको व्हायला. तिथं लाव पुढं, इथं लाव ना, इथं ये वरती. तिथं नाही मग आपल्या गाडीजवळ लाव डायरेक्ट. बघा याचे रील्स काहीतरी काय बघणं चालू आहे. हा युट्यूब शॉर्ट्स काय बघतोय? मम्मी आपलेच व्हिडिओ बघत बसली आणि मम्मीला ना हा व्हिडिओ खूप आवडलेला आहे. हा बघा एक मिनिट मी परत प्ले करतो. तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवर चेक करा.
खूप छान आहे व्हिडिओ.
आणि काही हे जे दोघं झोपले ना, हे संकेत आहे, <laughs> संकेत आणि प्रसाद, त्यांना झोप घातलं होतं.
मी चांगलं बदललंय त्यांना.
पण उशा ठेवलेला होता ना, वाचले ते. आणि ना आम्ही जेव्हा पहिला टेक घेतला ना तेव्हा ते हल्लेच नाही बरं का मारल्यानंतर.
रडती बघ ती दयावानी.
लवकर आले आज, तुझे मम्मी पप्पा आले गावाकडून, मग मी काय केलं, त्यांना बेडरूम मध्ये झोपी घातलं, जाणं भेटून त्यांना.
हे बघ हे, अरे खालून नाही व्हिडिओ घ्यायचा ना, वरतून घ्यायचा.
रडती बघा ती कशी.
केस लय भारी दिसतात तुमच्या. इथपर्यंत सेम पाहिजे, असं इथपर्यंत घेऊन काय करणार आहे?
हा ते खालचा अँगल नाही, वरचा अँगल.
मम्मीला आवडला तो व्हिडिओ.
मी का 4 वेळा पाहिलं हिला विचार.
माझं तोंडच नाही.
मम्मीने किती
लय वेळचं तेच चालू आहे.
एवढ्या एका याच्यासाठी आहे मला जवळपास 10-15 स्टेक घ्यायला लागतं, तेव्हा ती ओके करती.
ते ना पहिले टेकला गेल्या, पहिले टेकला मारलं मी, ते तसंच तसे झोपलेले. म्हणलं काय नकलीचं वाटायला आलं.
हे बी नाही, रडाची टेक बी आम्ही 10 वेळेस घेतले तेव्हा तिचा एक ओके आला.
ते जरा पण नाही हल्ले म्हणलं. हे नाही रडायचं एवढे नाही ना.
नाही रडायचे पण भरपूर झालते ना, आपले चुकाच होते ना, तू काहीतरी विसरूनच जायची
भरपूर झाले.
हा विसरून जायची काहीतरी
हे
जायची काय बोलायची.
बोलायला.
विसरायचं नाही, हे असायचं मध्येच काही ना काय होऊन
आणि झाडूचा वेळेस पण तो पण खूप भारी ब्लूपर झालाय. तो आपल्या इंस्टाग्रामला स्टोरी ठेवेल मी, खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली, तिथून फॉलो करा.
कोणतं झाडूचं?
म्हणजे इथंच बघ ना, म्हणजे ती मारत होती ना, हसायला लागली होती मध्येच मारता मारता.
हा
आणि पहिलं मारायच्या वेळेस ते हल्लेच नाही बिलकुल.
म्हणून मला हसायला येऊ लागलं तर हल्लंच नाही.
यायला लागलंच नसेल ना मग.
मग यायला म्हटलं हल्ला, म्हटलं थोडं असली वाटलं पाहिजे.
लागलं नाही, झोपेत आहे, झोपेत मारल्यावर काय करणार आहे?
हा ठीक आहे, तू झोप बरं, मी मारतो तुला झोपेत कळतं की नाही बघू.
नको, राहू दे राहू दे.
मम्मी अजून पण तोच व्हिडिओ बघते, किती वेळेस बघते आता. वा, उद्या भांडारा आहे आरोहीचं, जमलं. आणि काही एवढा पाऊस चालू झाला, मम्मी पप्पा कशी येतील आता?
येतील जॅकेट घालून. बापरे, काहीच दिसत नाही.
हा ना,
किती डेंजर पाऊस चालू झाला अचानकच, मध्ये चालू झाला. दुपारी दोन ऊन पडलेलं होतं चांगलं.
धुवून पडलेलं होतं. आणि खूप जास्त आहे. मम्मी खरंच सांग ना, पप्पा कशी येतील मग?
जॅकेट आणि ते आहे ना पप्पा.
तुझ्या न्यू बॉटल मध्ये काय नाही दिलं प्रोटीन शेक मला?
माझी बॉटल आहे.
नाही बॉटल चल ते. आणि ना खूप जास्त वीक फील होतंय ना, तर म्हणून म्हटलं आता प्रोटीन शेक वगैरे आता daily बेसिसवर घेऊ. आणि तुला काहीतरी बोलायचं होतं ना, बोल.
आणि तो जेवण नाही करत आणि फक्त हेच खात राहतो, पित राहतो, म्हणून त्याला वीकनेस येतो.
हा मग तू नाही नाही बट तसं काही नाहीये, चांगलं आहे बस थोडं. <laughs>
चांगलं चांगलं. आणि ना आमच्याकडे मिक्सर नाही आहे म्हणून आम्ही आज ना जुगाड केलेला आहे.
बॉटलमध्येच केलं. हर्षदनी पण थोडंसं ट्राय केलं, कसं होतं रे?
छान.
छानच्या पलीकडे काहीतरी बोलत जा रे मेरे भाई.
कधी बनवला?
दीदीने, अरे दीदीने
भारी.
चालला तो आहे ना, मला थोडं घाबरतो ना म्हणून बोलत नाही ब्लॉग मध्ये. ए यार ती टेडी रे, उशी नाहीये. आणि हे बघा गाईज, मी दुधात आहे ना डायरेक्ट बिस्किट टाकून दिले. मम्मी का बरं आवाज देते काय ग? केळी नाही आवडत मला, नको. संकेत ना सकाळपासून पिक्चर बघतोय, आता कोणता बघतोय?
रनवे 34.
रनवे 34 मस्त आहे. आणि जस्ट मी आपल्या कमेंट सेक्शन रीड करत होतो, त्याच्यात मला अशा कमेंट दिसल्या की प्रसादच्या बायकोचा फोटो म्हणजे आमच्या वहिनीचा फोटो दाखव. तर ॲक्च्युली आज दाखवणार होतो, बट प्रसादच इथं नाही आहे, त्याच्या फॅमिलीमध्ये कोणीतरी एक्सपायर झालंय, तर प्रसाद तिकडे गेलाय. तर तो आल्यानंतर तो व्हिडिओमध्ये पाहिजे तेव्हाच आपण त्याच्या बायकोचा फोटो दाखवू. बट एक मिनिट, त्याची बायको आणि ऑडियन्सला का त्याची बायको एवढी बघायची? <laughs> Okay, part of fun, but आपण दाखवू आणि थोडा वाट बघा, नक्की तो vlog देखील येईल. आता आहे ना आम्ही वरती आलोय आणि वरती बघा ना किती पाणी तुंबलंय गच्चीवर. हर्षदचं चालू आहे तिकडे काहीतरी नाचणं चालू आहे. वाव, आणि पाठीमागं लाईट बघा ना किती भारी वाटतंय. हर्षद याच्यावरून इथं उडी मार पाण्यात, पाण्यात बघ पाणी कसं उडतं. चप्पल काढून मार ना. तुम्ही बाजूला, तुम्ही बाजूला, पाणी उडलं अंगावर. Ready, 3 2 1 गो. भारी वाटलं ना? स्लो मोशन घेऊ. यांचं काहीतरी डिस्कशन चालू आहे की आपलं टॉयलेट कुठे आहे, घर कुठे आहे, काही कळालं का मग कुठे आहे घर? हा हा, हे किचन आहे आणि हा हॉल आहे आणि एवढ्या जागेत टॉयलेट बाथरूम आहे. आणि आम्ही काल नोटीस केलं की इकडनं आहे ना क्रांती चौकचा झेंडा दिसतो, म्हणजे आपला इंडियन फ्लॅग दिसतो. हे खूप बारीक, खूप बारीक आहे. हे बघा इथं मी कॅप्चर करायचा प्रयत्न केलाय तो झेंडा.
आणि पप्पा आले आता ड्युटीवरून आणि पप्पा पण आमच्या टेडीला हसत होते बिचाराला. पप्पा काय म्हणत होते?
बेहोश झालं म्हणजे.
बेहोशच होते खरं, त्याचे डोळे पण दिसत नाही. खरंच लई ढिल्ल आहे ते, त्याला भरावं लागणार आहे प्रॉपर. तुम्हाला पाऊस नाही लागला का?
लागला.
किती लय मोठा पाऊस होता वाटतं आज तिकडं पण. तुम्हाला काय आलं, आजारी वाटतं तुम्ही?
अरे कुठे आजारी?
मम्मी तर म्हणे
म्हणते करत नाही ना.
पप्पा म्हणते दाढीमुळे वाटतंय, कारण श्रावणामुळे पप्पा दाढी तर कट नाही करत आहे. आणि तुम्हाला केस काय आले नाही पण अजून लय कमी आहे.
हे काय आलं नाही का?
तुमचं टक्कल दिसायला लागलं पप्पा आता. इकडं बघा, खरंच ना. हो ना हर्षद, पप्पा टकले होणार आहे ना.
पप्पा नाही हे लागली असं उंदरी लागली केसाला.
उंदरी? मी तर पहिल्यांदाच ऐकलो उंदरी लागली म्हणजे काय. उंदरी लागली म्हणजे काय? दो मुहे वाल ते तू काढत बसती ते का?
आले होते म्हणून सनी झोपून राहिले आता.
पप्पा ते पण आता व्हिडिओज बघताय आणि पप्पा सजेशन देत आहे. मम्मीने येडं केलं त्या व्हिडिओ, मम्मी बी हसत होती किती वेळचा ना, पप्पाला पण दाखवती.
ते रडती लय ना भारी.
लाईक करेल त्याला ते का?
पप्पांनी बघितलं असेल कंपनीतच.
हे काय लाईक नाही करेल का? तुमच्या दोघांची याला मला दिसले की मी लाईक करतो ना.
बघते का नाही का नुसते लाईकच करता?
करतो.
आणि झाडू तिथं आपटून डायरेक्ट किचनच्या दिशेने निघाले.
येत आहे ना ऋषी, साडी दाखवायला पाहिजे होती.
त्यांना का संकेतन प्रसादला
एकाला फक्त फक्त खाली.
ऑफिसवरून लवकर आले आज, तुझे मम्मी पप्पा आले गावाकडून, मग मी काय केलं त्यांना
अक्षर ना. तिचा आवाजच निघत नाही. टाकलं मला.
तर मम्मी पाठीमागं मच्छर मारत बसली, ती काय फटाके फुटल्यासारखं वाजतंय. आणि पप्पांनी आता बाहेरूनच भाजी ते आणली आहे, तर आता जेवण करून घेऊ. आणि आज आता आम्हीच आहे कारण प्रसाद पण नाहीये, तर काय पोळ्याच आहे म्हणजे लवकर जेवण होईल. आणि त्यामुळे आता vlog या ठिकाणी एंड करू म्हटलं, कारण आजचा vlog ॲक्च्युली खूप मोठा केला, कारण ऑडियन्स खूप जास्त डिमांड करत होती की vlog छोटे होत आहे छोटे होत आहे. तर स्पेशली आपल्या ऑडियन्ससाठी मी vlog मोठा केला आणि यानंतर 100% vlog मोठे यायचा प्रयत्न करेल आणि मोठे करायचा मी प्रयत्न करेल. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा vlog कमेंट करा, प्रत्येकाची कमेंट पाहिजे मला. जो आता हा व्हिडिओ बघतोय ना त्या प्रत्येकाची कमेंट मला खाली पाहिजे. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. त्या पहिले सांगून देतो की आजच्या व्हिडिओचा लाईक टार्गेट आहे 3000. 3000 लाईक्स आपल्याला पाहिजे आणि प्लीज तुमच्या भावासाठी 3000 लाईक झाल्याच पाहिजे. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you, take care.
My personal dream.
आणि आपण
मजा येते ना सर्वात.
थांब आता एकदा अनबॉक्सिंग करतो, मग तू फोडत बस.
आपला स्वॅग वाढत चालला, शेतीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.